Everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत आहात. तर आज मी बनवणार आहे बेसनाचे लाडू. तर त्यासाठी मी हे एक भांडं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच भांड्याने मोजून मी अर्धा भांडं तूप घेतलेलं आहे आणि याच भांड्याने मी एक भांडं साखर घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. म्हणजे जसं की जर तुम्ही अर्धा किलो बेसन पीठ घेतलं तर 250 ग्रॅम तूप घ्यायचं आणि तेवढंच अर्धा किलो साखर घ्यायची. तर आता आपण कढई गरम करायला घेऊयात. तर कढई इथं आपली तापत आलेली आहे. याच्यात थोडंसं आपण आधी तूप घालणार आहे. पहिल्यांदा थोडंसंच तूप घालायचं. त्याच्यानंतर आपण हे बेसन पीठ याच्यामध्ये घालणार आहे सगळंच. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. आपल्याला मंद आचेवर बेसन पीठ भाजून घ्यायचं. हे असंच थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप ॲड करत राहायचं. थोडंसं आपण तूप टाकूया याच्यामध्ये. बेसनाचे लाडूसाठी बेसन पीठ अगदी कमी गॅसवर बराच वेळ भाजावं लागतं. अगदी याचा कलर पूर्ण तांबूस होईपर्यंत. तर इथं मी थोडं तूप ॲड केलं आहे आणि आता ह्याला पुन्हा एकसारखं परतून घ्यायचं. बऱ्याच वेळा बेसन पीठवर पण अवलंबून राहतं की तूप कमी जास्त कसं लागते. कधी कधी तूप कमी लागतं, कधी कधी जास्त पण लागू शकतं. मग त्याला एकसारखं परतून तर आता हे परतून घ्यायचं आहे असं चांगलं बेसन पीठ. हे असंच कंटिन्युअस भाजत राहायचं पीठ. बराच वेळ लागतो बेसन पीठ भाजायला, बेसनाचे लाडू करण्यासाठी. तर याच्यामध्ये थोडंसं आपण तूप ॲड करूयात आणि पुन्हा एकजीव करून याला परतून घ्यायचं. याला छान परतत राहायचं. त्याला असा तांबूस रंग येईपर्यंत ते चांगलं भाजून घ्यायचं. तसा कलर आल्यावर म्हणजे छान लागतात लाडू. असा जरी कलर ठेवला तरी चालू शकतं, इतपत भाजलं तरी पण. तुम्ही याच्यामध्ये आत्ताच वेलची बारीक करून टाकू शकता किंवा साखरेमध्ये साखर बारीक करताना साखरेमध्ये टाकली तरी चालते. तर मी साखर बारीक करताना त्याच्यातच वेलची टाकणार आहे. तसंच तुम्ही साखर बारीक करून तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील याच्यामध्ये ॲड करू शकता, काजू, बदाम, पिस्ता. कंटिन्युअसली याला परतत राहायचं. तुम्ही बघू शकता याचा कलर छान चेंज झाला आहे आता. अजून थोडा वेळ परतून आपण गॅस बंद करायचा आता. हे बघा, याचा छान कलर चेंज झाला आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, हलकंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि पुन्हा परतून घ्यायचं. हे असं का करायचं, तर ह्याने लाडू आहेत ना छान एकदम असे दाणेदार होतात. आणि थोडंसं याला परतून घ्यायचं. गॅस बंद करायचा. आता ह्या ताटात काढून घ्यायचं.
आणि याला थोडं गार होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण साखर बारीक करून घेऊ. तर आता मी इथे पिठी साखर बारीक करून घेतली आहे. तर ती पिठी साखर यामध्ये मिक्स करायची, जे आपण मिश्रण काढून घेतलेलं थोडी थोडी करत मिक्स करायची. पूर्ण याच्यामध्ये एकजीव करायची आणि मग त्याचे लाडू वळून घ्यायचे.
हे पहा, इथं आपले सर्व बेसनचे लाडू तयार करून झाले. तर तुम्हाला बेसनच्या लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.